प्रतिक्रिया काय नाही आता जनतेने एवढा विश्वास टाकलाय सर्वसामान्य लोकांनी खऱ्या अर्थाने विश्वास टाकला तो विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी पुढले पाच वर्ष मला त्यांचा एक सेवक म्हणून काम करावं लागणार आहे आता माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे माझ्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे तर माझे मुद्दे पाणी मिळालं पाहिजे माझ्या मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या अडचणी उद्यापासून सुरू करतो बरोबर काम विजयाचे सर्व श्रेय सर्व आमचे महाविकास आघाडीचे म्हणजे महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय ने, पवार साहेब काँग्रेसचे बाळासाहेब थोरात साहेब शिवसेनेचे उद्धव साहेब असू आणि सर्व सामान्य कार्यकर्ते बिचारी आहे ना माझ्यापेक्षा ले पळाले त्यांना खरं श्रेय जात आणि मी निवडणुकीच्या सुरुवातीपासून तर खऱ्या अर्थाने आमचे जे माझ्याबरोबर सहकारी होते त्या सहकार्याने जीवाचं रान केलं आणि विशेष मला या निवडणुकीत एक जाणवलं माझ्या मुस्लिम समाजाने निवडणूक हातात घेतली खऱ्या अर्थाने पण बिचाऱ्यांनी ल काम केलं म्हणजे मी माझा तर विश्वासच नाही मी खासदार झालो म्हणून खरं मी आता आलं मी आणलाच विचारलं दहा वेळा आणि मी खरंच खासदार झालो काय पण झालो ना हे का नाही आता पवार साहेबांना मी तात्यांनी मला साहेबांना फोन लावून दिला साहेबांना बोललो साहेब कधी येऊ दे आता मी दिल्लीला चालू आता करतो ना म्हणले केंद्रात बरोबर मी आता <laughs> <laughs> मी साहेब आयला जाणार आहे साहेबांना मी हे पण म्हणलो साहेब आयला मला दिल्लीच तर काहीच कळायचं नाही त्यांनी शिकितो तुला बरोबर काही काय नाही इंग्रजी शिकणार का इंग्रजी शिकत नसतो मी भाषण करीत असतो इंग्रजी चाल हा बिचारांचा असं नाही मी नाव नाही घेऊ शकत पण आमच्या समरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर बसलेल्या लय लोकांनी मदत केली कसं नाव घेतलं ल अडचणी निर्माण होत्या ते एक राजकारणात त्या गोष्टी पाळाव्या लागतात ना देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका